सध्या पंढरपूर आणि उपनगरामध्ये डासांचे प्रमाण वाढल्याने डेंग्यू, हिवताप, मलेरिया सारख्या आजाराने अनेक नागरिक त्रस्त आहेत. यासाठी नगरपालिकेने नागरिकांना दक्षता घेण्याचे आवाहन केले. पंढरपूरमध्ये सध्या काही दिवस झाले पाऊस सुरू असल्याने घाणीचे साम्राज्य पसरले, त्यामुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्याचबरोबर शहरातील अनेक भागामध्ये भुयारी गटारी तुंबण्याचे प्रमाण वाढल्याने त्याची घन आणि दुर्गंधीही मोठी वाढल्याचे दिसते. परंतु अशा डासांची उत्पत्ती रोखण्यास नगरपालिका अपयशी आल्याचे दिसते, कारण सध्या शहरामध्ये डास वाढल्याने अनेक लोकांना डेंग्यू, हिवताप, मलेरिया सारखे आजार वाढलेत. त्यामुळे पंढरपुरातील अनेक दवाखाने आणि रक्त तपासणी केंद्रे भरल्याचे दिसते. यासाठी नगरपालिकेच्या वतीने नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. याबाबत बोलताना उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांनी अशा प्रकारे आवाहन केले.
पंढरपूर शहरामध्ये सध्या डेंगी सदृश आजार बळावत असल्याचं निदर्शन येत आहे. त्यामुळं पंढरपूर नगर परिषदेने जून महिन्यामध्ये पावसाळा सुरू झाल्यानंतर शहरातील सर्व घरे तपासणीचं काम आणि शहरात ज्या ठिकाणी डास उत्पत्ती होते त्या ठिकाणची ठि ठिकाणं शोधून त्या ठिकाणी बॉक्सिसाईडचं औषध फवारणी केलेलं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये ज्या घरामध्ये हे डासची निर्मिती होते, अनेक लोकांचा असा गैरसमज आहे की घाण पाण्यामध्ये ह्या डासांची निर्मिती होती, परंतु स्वच्छ पाण्यामध्ये हे डास अंडी घालत असल्यानं मी नगरपरिषदेनं या ठिकाणी सह शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करेन की आपल्या या ठिकाणी शहरामध्ये दररोज रिमझिम पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असताना आपल्या गच्चीवर असलेली पडकं सामान असेल, टायर असतील, काही कुंड्या असतील तर त्या ठिकाणी या डासाची निर्मिती होते. त्याचबरोबर घरासमोर असलेली रांजण असतील, बॅरल असतील किंवा घराच्या वर असलेला मोठी पाण्याची टाकी असेल ती जर उघडी असेल तर त्यामध्ये डासांचं प्रमाण हे जास्तीत जास्त आढळून येते. नगरपरिषद ज्या ठिकाणी ओपन डबके आहेत, ज्या ठिकाणी पाण्याचा साठा होतो आहे त्या ठिकाणी निश्चितपणानं फवारणी करून तेथील डास उत्पत्तीस्थानं नष्ट करत आहेत. परंतु आपल्याच घरात असलेली डासांची निर्मिती ही आपणच रोखणं अतिशय गरज आहे. त्यामुळं मी सगळ्यांना आवाहन करेन की आपण ही दक्षता घ्यावी. शहर आपल्या घरामध्ये जर कुठं असं साठलेलं पाणी आढळून आलं असेल तर ते पाणी त्वरित नष्ट करावं आणि दिवसातून एक कोरडा दिवस आपण या ठिकाणी पाळावा, जेणेकरून या डासांची उत्पत्ती होणार नाही.
कन्येचा विवाह आहे तर मग घ्या नाविन्यपूर्ण मंगळसूत्र किंवा पत्नीस द्या राणीहार भेट. आईसाठी पोहेहार तर बहिणीसाठी घ्या चंद्रहार. करा अलंकारांची मनमुराद खरेदी. अहो एक नाही दोन नाही, अलंकाराच्या दुनियेतील नखशिखांत नटण्याच्या दागिन्यांची खाण म्हणजेच मेसर्स नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स. अलंकार खुलवते स्त्री सौंदर्याची बहार, जे देई तुम्हा चैतन्य नवजीवनासाठी. मेसर्स नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्समध्ये या आणि द्या अवश्य भेट या अलंकार विश्वाला. चांदीच्या वस्तूंचे भव्य दालन, तर मग एकदा अवश्य भेट द्या. Messrs Navjeevan Nanchand Gandhi jewellers, hotel Aishwarya, Savarkar Path, station road, Pandharpur.